तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद तालुक्यात आदिवासी गावात गलिच्छतेचे संकट. जळगाव जामोद तालुक्यातील गट ग्रामपंचायत रसुलपूर हे क्षेत्र बहुसंख्य आदिवासी बांधवांनी वसलेले असून, सध्या या भागात स्वच्छतेचा गंभीर अभाव निर्माण झाला आहे. ग्राम रसूल, राजुरा बुजुर्ग आणि निमखेडी या तीन आदिवासी गावांमध्ये घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून नागरिक त्रस्त झाले आहेत. गावात महिनोमहिने साफसफाई होत नसल्याने रस्त्यांवर कचऱ्याचे ढीग साचले आहे. नाल्यांची स्थिती अत्यंत बिकट झाली आहे. अनेक नाल्यांवर धापेच नाहीत, तर जे आहेत तेही तुटलेले आहेत. यामुळे पावसात सांडपाणी रस्त्यांवर साचून राहते आणि रोगराईचा धोका वाढतो आहे. ग्रामपंचायतीच्या कारभारावर प्रश्नचिन्ह. स्थानिकांनी सांगितले की सरपंच किंवा ग्रामसेवकांकडून कोणतीही कार्यवाही होत नाही. सरपंचाचे लक्ष फक्त शौचालय बांधकामातील कूपन वाटपावर आहे. मात्र या शौचालयांचे कामही अर्धवट सोडले गेले असून काही ठिकाणी फक्त गिट्टी आणि सिमेंटचे बॉक्स पडून आहेत. राजुरा बुजुर्ग गावात पेपर बॉक्स आणि सिमेंटचे सामान पडून असून त्यावर धूळ साचलेली आहे. गावक्यांनी आरोप केला आहे की या वस्त्यांमध्ये काम सुरू केले तरी ते पूर्णत्वाला गेले नाही. त्यामुळे शासनाच्या योजनांचे देखील अपयश होते आहे. आदिवासी बांधवांचा प्रशासनाकडे संतप्त आवाज. गावातील आदिवासी नागरिकांनी जळगाव उन्नतीकडे निवेदन देत ही संपूर्ण परिस्थिती स्पष्ट केली आहे. त्यांनी मागणी केली आहे की गट ग्रामपंचायतीच्या विविध खात्यांची चौकशी करण्यात यावी, कारण कामांसाठी निधी मिळूनही कामे प्रलंबित राहतात. नागरिकांच्या आरोग्यावर या गलिच्छतेचा थेट परिणाम होत असून लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत आजारी पडण्याचे प्रमाण वाढले आहे. पावसाळ्यात ही परिस्थिती आणखी गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. स्थानिक यंत्रणांची उदासीनता धोकादायक. या गावात स्वच्छतेचा अभाव, तुटलेले धापे, बंद पडलेली कामे आणि बेमुरवत ग्रामपंचायतीचा कारभार यामुळे आदिवासी जनतेत तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. कोणतीही यंत्रणा यावर गांभीर्याने कार्यवाही करताना दिसत नाही. अशा परिस्थितीत प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन या गावांची पाहणी करावी आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी होत आहे. अन्यथा या भागातील जनतेचा संयम सुटण्याची शक्यता नाकारता येत नाही.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.